नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता वाढवण्याबाबत मोठी अपडेट आहे. या महिन्यापासून लागू होणार वाढीव HRA आणि किती वाढणार याबाबत आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता येत्या काही दिवसात वाढवला जाणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सध्या 50% दराने महागाई भत्ता मिळत असून यामध्ये 3% दराने वाढ होणे अपेक्षित आहे. म्हणजेच महागाई भत्ता 53% होणार असून ही वाढ जुलै 2024 पासून लागू होणार आहे. याबाबतचा निर्णय हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर होऊ शकतो असा एक अंदाज आहे. महागाई भत्ता 53% झाल्यानंतर घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे. दरम्यान याच संदर्भातील निवेदन महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्य शासनास राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याप्रती सादर करण्यात आले आहे. सातवा वेतन आयोगातील तरतुदीनुसार राज्य कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता व इतर देय भत्त्यामध्ये वाढ करणे संदर्भात या निवेदनात मागणी करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत आता आपण राज्य कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता नेमका किती वाढणार याबाबत थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, किती वाढणार HRA? जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार महागाई भत्ता 50% क्रॉस झाल्यानंतर घरभाडे भत्ता देखील सुधारित करण्याची तरतूद आहे. फक्त घरभाडे भत्ताच नव्हे तर इतरही अन्य भत्ते वाढण्याचे सातव्या वेतन आयोगामध्ये नमूद आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णयामध्ये देखील याबाबतचा संदर्भ देण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयात जेव्हा महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक होईल तेव्हा घरभाडे भत्ता वाढवला गेला पाहिजे अशी तरतूद आहे. आम्ही आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो की सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यालयाच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार 27%, 18% आणि 9% प्रमाणे HRA मिळतोय, पण यामध्ये 3%पर्यंतची वाढ होणार असून कर्मचाऱ्यांना त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% आणि 10% प्रमाणे घरभाडे भत्ता दिला जाणार आहे. या ठिकाणी आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळतोय, मात्र जुलै 2024 पासून महागाई भत्ता 53% होणार आहे. याबाबतचा निर्णय हा हिवाळी अधिवेशनानंतर घेतला जाईल, मात्र महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासूनच लागू राहणार आहे. घरभाडे भत्ता देखील जुलै 2024 पासूनच लागू होईल असे बोलले जात आहे. असे झाल्यास राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच महागाई भत्ता फरक आणि घरभाडे भत्ता फरक यांचा लाभसुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.